मधले लोक जे आहेत आज भटक्या विमुक्तांना त्यांची जात दाखवण्यासाठी जातीचा दाखला मागत आहेत. राशनसाठी फुकटचं राशन पाहिजे तर राशन कार्ड मागत आहे. ज्यांच्याकडे आधार प्रूफ नाही तर आधार कार्ड मागत आहे. ज्यांच्याकडे गव्हर्नमेंटच्या कुठल्याही स्कीम नाही तर त्या स्कीमच्या माध्यमातून ही संवाद यात्रा जे 28 तारखेला पुण्याच्या फुलेवाड्यापासून निघालेली आहे. आणि या संवाद यात्रेचं आहे असं म्हणणं आहे की बाबा तुमचं काही देऊ नका, कारण सरकारी कामं जे आहेत ते सरकारी योजनेचे कामं ते तुम्ही आम्हाला द्या, आम्ही तुमच्यासोबत आहोत. जसे की महाराष्ट्राच्या बाहेर OBC समाजामध्ये जे आता आरक्षणाचं चालू आहे, महाराष्ट्राच्या बाहेर त्यांचे जातीचे दाखले ते मराठा समाजाच्या माध्यमातून OBC नाही, तसेच आमच्या महाराष्ट्राच्या बाहेर आम्ही SCमध्ये आहोत. आमच्या इथं अकोल्यामध्ये गेले तर आम्ही SCमध्ये आहोत भटक्या विमुक्तांचं, पुढं कर्नाटकमध्ये STमध्ये आहोत. याच पद्धतीनं आम्हाला तुमच्या सवलती, फक्त सवलती त्या समावेश करू नका. या माध्यमातून ही संवाद यात्रा महाराष्ट्रामधून पुण्यामधून निघालेली आहे. चालत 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 नगर झालेलं आहे, नाशिक झालेलं आहे, त्यानंतर संभाजीनगर झालं, काल जालना झाला, परभणी झाला, आज नांदेड आले. आणि यामध्ये आमचं भटक्या विमुक्ताचं गाठोडं हे पूर्ण भटक्या विमुक्ताचं गाठोडं सरकार पण कशा पद्धतीनं पोहोचतील या पद्धतीनं आमची संवाद यात्रा चालू आहे. आणि या संवाद यात्रेमध्ये कुठल्याही पक्षाचा आणि कुठल्याही पार्टीचा कुठलाही संबंध नाही, या माध्यमातून आम्ही पुढे चालू.
वासुदेव समाज सेवा संघ असा आहे, कोणाच्याही दारोदार गेल्याच्या नंतर भिक्षा काही वाटत नाही. गाणं ऐकून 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 घेतात, दार लावून घेतात. याच्यासाठी आम्हाला काही तर मान्यदान द्यायला पाहिजे गव्हर्नमेंटने. सवलत आम्हाला काही नाही. आमचे लेकरं शिकून बेकार आहेत, उलट आमच्याजवळ धुळीच आले वगैरे लेकरं सुविधा व्हावं, काही मानधन वगैरे भेटून जावं.
नाचोगी आहे आणि आमचा समाज भटकंती भटकंती करत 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 आता 75 वर्षे 76 वर्षे स्वतंत्र होऊन आमचा समाज अजून आंध्रामध्येच आहे. आमचा शासन आमच्या समाजाकडे काही लक्ष देत नाही. त्याच्याकरता आमच्या भटक्या समाजाचं एकच म्हणणं आहे, शासनानं आमच्या समाजाकडं ते भटका समाजमध्ये ह्याच्यामध्ये 40 40 45 50 जाती येतात, त्या शासनानं आमच्या भटके समाजाकडे लक्ष द्यावं. राहायला घरकुल नाही, लाईट नाही, रोडसुद्धा नाही, नाली नाही. पाटील पांड्याला घर घर आहे, पाटील पांड्याचं नाव जर नसलं त्यांना घरकुल भेटू लागलं. आम्हाला शेतीसुद्धा राहायला नाही, पण शासनानं आम्हाला शेती नाही, आमचा परपंच आणि लेकर बाळाचे निवारा कसा होईल? शासनानं थोडं हात जोडून मी सांगतो की शासनानं आमच्या गरिबाकडे थोडं लक्ष द्यावं. आमच्या भटक्याचे जे मागण्या आहेत, जाती कास्ट नाही, कोपन कार्ड नाही, कोपन कार्ड काढायला गेलं तर 2-2 हजार रुपये मागू लागले आम्हाला. धर्माबाद तालुक्यातलं मी सर मी भटक्या समाजाचा कार्यकर्ता आहे, पण शासनामध्ये पैसे द्या आणि तुमची कामं करतो. खायला भाकर नाही, पैसे कुठले द्यावं?
हा, जरा, जरा, जरा.